नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपले शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपण खरबूज आणि टरबूजचे रोपं घरी तयार केलेत. तर आपले हे टरबूजच्या रोपाला आज वीस दिवस पूर्ण झालेत. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे स्ट्रॉंग काडी आहे. तर शेतकरी मित्रांनो, नर्सरी खूप महत्त्वाची असते. नर्सरीबद्दल माहिती पण खूप गरजेची असते. भरपूर अशी माहिती अस गरजेची आहे आपल्याला नर्सरीमधली. तर आपण नर्सरीला सुरुवातीपासूनच आपण भरपूर अशी माहिती जमा करून ठेवली होती आणि त्यानंतरच आपण एकोणावीस हजार रुपये म्हणजेच साडे एकोणावीस हजार रुपयाचं रोप आपल्या घरीच तयार करण्यासाठी टाकलं होतं. तर हा टरबूज वीस दिवसाचा पूर्ण झाला आणि ह्याच्यावर आपण जास्त वाढ नाही होऊ, त्याच्यानंतर त्याचे जे काडी आहे खालची बूड, ते आपण स्ट्रॉंग ठेवण्यासाठी झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास असे स्प्रे घेतोय, जेणेकरून आपली जी काडी आहे ती स्ट्रॉंग असायला पाहिजे आणि ते पाणी टाकायच्या वेळेस खाली नाही पडायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्रि तीन प्रकारचे आपण त्यांना फवारणी करतोय. झिरो झिरो बावन्न चौतीस अर्धा ग्रामनं आधी घेतलं होतं, पण आता एक ग्रामनं घ्यायची घेतोय मी, कारण आता वीस दिवस हा पूर्ण झाला या प्लॉटला म्हणजेच आपले रोपाला. आणि मायक्रोन्यूटन एक ग्रामनं आणि झिरो झिरो पन्नास या एक ग्रामनं. आधी मी हे तिन्ही पण अर्ध्या अर्ध्या ग्रामनं घ्यायचो, पण आता आपण एक एक ग्रामनं हे घेतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आता खरबूजच्या नर्सरीमध्ये, म्हणजेच आपलं हे साडे चौदा हजार रोप आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं खरबूजचं रोप किती छान प्रकारे आहे. तर अशा प्रकारचं आपलं खरबूजचं रोप आहे आणि आज आपलं खरबूजच्या रोपाला पूर्ण वीस दिवस झाले आणि आपलं हे खरबूजचं रोप आता लागवडीला तयार आहे. म्हणजे नर्सरीवाले पण वीस ते पंचवीस दिवस दिवस सांगतात आपल्याला की तुम्ही वीस पंचवीस दिवस झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये खरबूजची लागवड करायला पाहिजे, पण आपलं वीस दिवसामध्येच आपलं खरबूजचं रोप घरी तयार झालं आहे, लावण्यासाठी एकदम रेडी आहे. पूर्ण जी पांढरी मुळी असते तो पूर्ण राऊंड मारला आहे कोकोपीटला, त्यामुळं आपण आता फिक्स समजूया की आपलं रोप हात तयार झालं आहे शेतामध्ये लावण्यासाठी. तरी पण शेतकरी मित्रांनो, आपण ह्या रोपला पंचवीस दिवस पूर्ण नर्सरीमध्येच होऊन देणार आहे. म्हणजेच आपण ह्या रोपाला आता उद्या आपण बाहेर काढणार आहोत उन्हामध्ये, जेणेकरून याचे जे पानं आहेत ते रट होतील, काडी चांगली स्ट्रॉंग बनेल, ज्यामुळं आपल्या लागवडीला प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली नर्सरी आहे, घरच्या घरी मी तयार केली. जवळपास माझी चोवीस हजार रुपयाची बचत झाली आहे वीस हजार रोपामध्ये. तुम्ही पण असंच नियोजन करा, घरीच रोप का तयार करा, जेणेकरून तुमचा भरपूर असा प्रॉफिट होईल. आणि सुरुवात पण पासूनच जर तुम्ही प्रॉफिटमध्ये असले तर शेवटचा तुमच्या हातात जो माल निघाल्यानंतर हार्वेस्टिंग झाल्यानंतर जो पैसा येणार आहे तो भरपूर असा पैसा राहील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपलं नर्सरीमधलं रोप तयार करणं, माझी माहिती हे कशी वाटते हे नक्कीच कमेंट करून कळवा. काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये बी शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या असेच आता इथून पुढं टरबूज आणि कलिंगड आणि मिरची असेच व्हिडिओ येत राहतील, जेणेकरून तुम्हाला तुमचे नोटिफिकेशन मिळो. आणि जे शेतकऱ्यांचे अनुभव आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर ठेवूया शेत शेतकरी मित्रांनो, भेटूया आप लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे शेतकऱ्यांना माझा रामराम.